शेतकऱ्यांची karjmafi, शेती पिकांसाठी हमीभाव कायदा यासाठी समितीने सुप्रीम कोर्टामध्ये अहवाल सादर केलेला आहे. त्याविषयी जर आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे जे 3 कृषी कायदे आले होते त्याला प्रचंड विरोध झाला होता आणि तो विरोध झाल्यानंतर केंद्र सरकारनं स्वतःच ते कायदे मागं घेतले होते आणि कायदे मागं घेत असताना ते कायदे आणि त्या संदर्भात ज्या शेतकऱ्यांच्या म्हणजे देशभरातील शेतकरी नेते त्यांच्या मागण्या त्या काय काय होत्या त्या संदर्भात एक समिती गठीत केली होती. नवाब सिंग हे निवृत्त न्यायाधीश त्या समितीचे अध्यक्ष आहेत आणि ती कमिटी आहे सगळी आणि ती या सगळ्या गोष्टीवर अभ्यास करण्यासाठी नेमली होती. मग मागण्या काय होत्या तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची karjmafi ही होती. दुसरी मागणी काय होती तर हमीभाव कायदा होता की बा शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव कायदा लागू करावा आणि जो हमीभावाने खरेदी करणार नाही त्याला शिक्षेची तरतूद करावी, अशा पद्धतीची मागणी होती. आणि त्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना घेऊन ही समिती अभ्यास करत होती. त्या समितीनं एक 2-3 दिवसापूर्वी शेतकरी संघटना देशभरातल्या शेतकरी नेते यांची भेट घेतली आणि त्यांची भेट घेतल्यानंतर या शेतकरी संघटनांनी नेत्यांनी त्या समितीपुढे आपल्या काही गोष्टी ठेवल्या. तर त्या अशा आहेत की शेतकऱ्यांना karjmafi दिली पाहिजेत. दुसरा मुद्दा म्हणजे काय, शेतकऱ्यांना जो सगळ्यात मोठी मागणी होती या दशकातली ती म्हणजे काय, म्हणजे स्वामीनाथन नंतर सगळ्यात महत्वाची मागणी होती ती म्हणजे msp, minimum support price आपण ज्याला म्हणतो, किमान आधारभूत किंमत आपण ज्याला म्हणतो, हमीभाव कायदा. मात्र आता ती तरतूद नेमकी कशी करावं लागणार हे खूप मोठं प्रश्न केंद्र सरकार पुढे आहे. कारण की तुम्ही व्यापाऱ्यांना सक्ती करू शकत नाही की तुम्ही याच दरामध्ये खरेदी केलं पाहिजे, कारण की हा अर्थशास्त्र चालतंय, हे जगातले रेट भारतातले रेट यानुसार या सगळ्या गोष्टी चालतात. याच्यामध्ये केंद्र सरकार आयात निर्यात धोरणामुळे जे भाव पाडतं ते भाव पडू नये म्हणून काहीतरी करू शकतं, मात्र केंद्र सरकार हमीभाव कायदा करू शकत नाही. तसा जर कायदा सरकारला करायचा असेल तर केंद्र सरकारला व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी काहीतरी सिक्युरिटी द्यावं लागेल. कुठला व्यापारी केंद्र सरकारच्या नियमाप्रमाणे तोट्यात जाऊन खरेदी करेल? ज्या पद्धतीनं आता आपण भाव फरक चालू आहे किंवा आपलं त्या ठिकाणी MSP चं खरेदी चालू आहे नाफेडची, तर त्याच्यामध्ये सरकार स्वतः खरेदी करतंय, भावांतर सरकार स्वतः पैसे भाव फरकाचे पैसे स्वतः टाकतंय, जो की रेट मार्केटला मिळत नाहीये. मग अशामध्ये केंद्र सरकार हा MSP चा कायदा कसा करणार हा एक मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळं MSP चा कायदा होणं खूप अवघड आहे. पण त्याऐवजी मला असं वाटतं की मागणी अशी असायला पाहिजे की सरकारच्या धोरणामुळे जो आम्हाला भाव मिळत नाही तर त्या ठिकाणी जो काय मधला भाव फरक आहे, म्हणजे सरकार जे MSP ठरवतो तो आणि मार्केटला मिळणारा भाव फरक मध्ये जो आहे तर तो सरकारनं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट टाकला पाहिजे आणि त्याला भावांतर योजना आपण म्हणतो. MSP कायदाच्या अंतर्गत तुम्ही व्यापाऱ्याला सक्ती करू शकत नाही, कारण की तो म्हणेल मला नाही खरेदी करायचं, काय करायचं ते करा, असे होऊ शकतं. संयुक्त किसान मोर्चा अराजकीय जगदीप सिंग डल्लेवाल यांनी या संदर्भातली माहिती दिली आणि त्यांनी सांगितलं की फेब्रुवारीमध्ये देशव्यापी यात्रा काढतो आहे, कन्याकुमारीपासून सुरुवात होणार आहे. 19 मार्चला दिल्लीच्या रामलीला मैदानावर ही यात्रा येणार आहे.
1 लाखपेक्षा जास्त ग्रामपंचायतीचे ठराव घेतले जाणार आहेत की msp कायदा करण्यात यावा, शेतकऱ्यांची karjmafi करण्यात यावी, शेतकऱ्यांची जी बेकारी आहे म्हणजे दर दिवसाला काही शेतकरी निव्वळ शेतीवर अवलंबून असणारे शेतकरी फक्त 27 रुपये कमावतात, हे दुर्दैव आहे. आणि या संदर्भात ते आता एक देशव्यापी यात्रा काढतायत. त्याच्यामध्ये हमीभाव कायद्याला मान्यता, शेतकरी कर्जमुक्ती, शेती WTO, वीज विधेयक 2025 अशा पद्धतीच्या मागण्या आहेत. तर अशा पद्धतीचा हा संयुक्त किसान मोर्चा अराजकीयच्या माध्यमातून आणि इतर शेतकरी संघटना, शेतकरी नेत्यांच्या माध्यमातून ह्या गोष्टी चालू आहेत. 2 सप्टेंबर 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयानं ही समिती नेमली होती आणि त्या समितीच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आता त्या समितीच्या अहवालावर केंद्र सरकार काय भूमिका घेतं, कर्जमाफीचा देशभरामध्ये निर्णय घेतं का, किंवा त्या ठिकाणी msp कायद्याबद्दल नेमकं काय धोरण आणतं, हे बघणं महत्त्वाचं असेल. ते अपडेट सुद्धा आपण सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्याकरता शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.